सोलापूर लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं काँग्रेस पक्षाकडून अद्याप उमेदवारी जाहीर झालेली नाही. आमदार प्रणिती शिंदे यांना उमेदवारी नक्की मिळेल या आशेने त्या सोलापूर लोकसभा मतदारसंघातील तालुक्यातील मतदारसंघात गाठीभेटी, बैठका, सभा घेण्यात आघाडी घेतली आहे. पण या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेले प्रति व्यक्तीला 15 लाख मिळाले का? रेशनवर धान्य मिळत नाही, कोरोना लस घेतल्यानं आरोग्याच्या समस्या निर्माण झाल्या, सोलापूरच्या खासदारांनी 10 वर्षात काय केलं, मोदींनी 2 कोटी लोकांना रोजगार उपलब्ध करून देण्याची घोषणा केली पण ती पूर्ण झाली नाही, असं आमदार प्रणिती शिंदे या प्रत्येक जाहीर सभेत कॉर्नर बैठकांमध्ये सांगून नागरिकांचा वाहवा मिळवण्यात म्हणावं तसं यशस्वी होताना दिसत नाही. आमदार प्रणिती शिंदे यांनी केलेल्या आरोपांबाबत भाजपाच्या समर्थकांनी काही क्लिप पाठवून खुलासा करण्याचा प्रयत्न केला. JanadarpanNews चॅनलच्या या विशेष बातमीत आज आपण या संदर्भात थोडं सत्यता पडताळण्याचा प्रयत्न करूया. सुरुवातीला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 15 लाख रुपये संदर्भात पाहूयात. भारतातील भ्रष्टाचारांनी परदेशात पैसे ठेवलेत, ते जर पैसे भारतात आणले तर प्रत्येकाच्या खात्यात 15 लाख रुपये येतील असं म्हटलंय. पाहूयात याचा हा व्हिडिओ.
मेरे कांकेर के भाइयों बहनों, मुझे बताइए कि हमारी चोरी किया हुआ पैसा वापस आना चाहिए कि नहीं आना चाहिए? ये काला धन वापस आना चाहिए? ये चोर लुटेरों से एक एक रुपया वापस लेना चाहिए? इस रुपयों पर जनता का अधिकार है कि नहीं है? ये रुपया जनता के काम आना चाहिए। अरे एक बार ये जो चोर लुटेरों के पैसे विदेशी बैंकों में जमा है ना, उतने भी हम रुपये ले आए ना, तो भी हिंदुस्तान के एक एक गरीब आदमी को मुफ्त में 15-20 लाख रुपए यूं ही मिल जाएगा. इतने रुपये. ये हमारे एमपी साहब कह रहे थे रेलवे लाइन, ये काला धन वापस आ जाए, जहां चाहो वहां रेलवे कर सकते हो. ये लूट चलाई है और बेशर्म होकर के कहते हैं सरकार आप चलाते हो और पूछते मोदी को हो कि कैसे लाए. जिस दिन भारतीय जनता पार्टी को मौका मिलेगा, एक एक पाई हिंदुस्तान की वापस लाई जाएगी और हिंदुस्तान के गरीबों के लिए काम लाई जाएगी. ये जनता के पैसे हैं, गरीब के पैसे हैं. हमारा किसान खेत में मजदूरी करता है, उससे निकला हुआ धन है, वो धन पर हिंदुस्तान का अधिकार है, हिंदुस्तान के कोटि कोटि गरीबों का अधिकार है और उनको वो धन मिलना चाहिए. ये हम संकल्प
आता याला आमदार प्रणिती शिंदे यांनी काय म्हटले ते पाहूयात.
ज्या थाटामाटात मोदीजी सत्तेत आलेले, तुम्हाला खरंच वाटलेलं की आपल्या खात्यात 15 लाख रुपये येतील, या बाबाला देऊन तर बघूया. पण ह्या बाबासारखी अवदसा या देशात कधी चालत नाही.
ज्या थाटामाटात मोदीजी सत्तेत आलेले, तुम्हाला खरंच वाटलेलं की आपल्या खात्यात 15 लाख रुपये येतील, या बाबाला देऊन तर बघूया. पण ह्या बाबासारखी अवदसा या देशात कधी चालत नाही.
देशासह संपूर्ण जगात जीवघेणा कोरोना आला त्यावेळी संपूर्ण भारतात कोरोनावर लस उपलब्ध करून देण्याची व्यवस्था सरकारकडून मोफत करण्यात आली होती. यावेळी कोणालाही सक्ती करण्यात आली नव्हती. यावेळी खुद्द आमदार प्रणिती शिंदे यांनी जनतेला कोरोना लस घेण्याबाबत आवाहन केलं होतं.
नमस्कार, मी प्रणिती शिंदे. माझं कुटुंब माझी जबाबदारी ही राज्य शासनाची कोरोना संदर्भात मोहीम सुरू झाली आहे आणि ह्यात मला असं वाटतं आपण सगळ्यांनी सहभागी झालं पाहिजे. खरं तर कोरोनाची जी महामारी आहे ती 6 महिने होत आले आणि मला असं वाटतं ही कुठेतरी 1-2 वर्ष अजूनही आपल्याला या व्हायरससोबत राहावं लागणार आहे. ही सत्य परिस्थिती आहे. तो काही एक दिवशी गायब होणार नाही आहे. आपण व्हॅक्सिनच्या शोधात आहोत.
आता याच आमदार प्रणिती शिंदे यांनी कोरोना लस घेतल्यानं बीपी, शुगर, हृदयविकारचा झटका येणे असं काही ना काही होत आहे असा आरोप बैठका आणि सभांमधून करतात.
कोट्यावधी रुपये एका ती सीरम इन्स्टिट्यूट आहे ना, ज्यांनी आपल्याला व्हॅक्सिन जबरदस्ती केलं, त्यांनी 100 कोटी रुपये दिले मोदींना आपल्याला मारण्यासाठी. टेन्शन नका घेऊ, पण खरं व्हॅक्सिन जबरदस्ती आपल्याला का केलं? कारण का व्हॅक्सिन सरकारने विकत घेतलं. तुमच्या आयुष्यावर पैसे कमवायला सरकारने व्हॅक्सिन विकत घेतलं, तुम्हाला जबरदस्ती केली आणि ते व्हॅक्सिन घेऊन आज बघा किती जणांना काही ना काहीतरी दुखणं चालू झालं. ज्यांना काही दुखणं नव्हतं त्यांना काही ना काहीतरी बीपी, शुगर, हृदयविकार चालू झाला. मी तर घेतलंच नाही.
सर्वसामान्यांना आपलंसं करण्यासाठी आमदार प्रणिती शिंदे यांनी जनतेला भुलवण्याचा प्रयत्न करतायत असा आरोप भाजपच्या समर्थकांनी केला. Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.